नमस्कार, आपण पाहत आहात aapalmalkapur news.
आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या देशातील अतिशय ज्येष्ठ नेते आणि ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन cricket च्या क्षेत्रामध्ये नेहमीच लक्षात राहील असे आदरणीय शरद पवार साहेब, आपले iconic batter, captain, my favourites, आपल्या सगळ्यांना आपल्या बॅटिंगनी मंत्रमुग्ध करणारे शर्मा, एम सी एचे प्रेसिडेंट अजिंक्य नाईक, या ठिकाणी उपस्थित असलेले संजय नाईक, अभय हडप, दीपक पाटील, अरमान मलिक, विशेष रूपाने उपस्थित जी, त्याचप्रमाणे आपले दिलीप वेंगसरकरजी, रवी शास्त्रीजी, मुंबई इंडियन्सची संपूर्ण टीम, अजित वाडेकरांचे कुटुंबीय, अमोल काळेंचे कुटुंबीय, रोहित शर्मांचे कुटुंबीय, पवार साहेबांचे कुटुंबीय आणि या ठिकाणी उपस्थित सर्व cricket प्रेमी भगिनी आणि बंधूंनो, मी मुंबई cricket असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला. We must celebrate those who make us proud. आणि आज असा celebrating those who have made us proud. Sharad Pawar साहेबांबद्दल सांगण्याची आवश्यकता, कारण भारतीय cricket च्या इतिहासामध्ये आणि विशेषतः भारतीय cricket विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेब हे अग्रणी असेल. या cricket च्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम, I C सीचे अध्यक्ष म्हणून, बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून, एम सी एचे अध्यक्ष म्हणून, हे निश्चितच आज ज्या स्टेजवर आपल्याला cricket पाहायला आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यां आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा एम सी एने घेतलेला आहे. मी त्याबद्दल खरोखर एम सी एचं अभिनंदन करतो.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा aapalmalkapur news.